नमस्कार, आपण पाहतात RT news 24 HD. Umri नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट.
आज मी सोशल मीडियापुढं 2 महिन्याच्या राजकीय उलाढालीनंतर आपल्यासमोर येत आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेली 20-22 वर्षे काम केलं. गेल्या 2 वर्षापूर्वी आमचा पक्ष विभागला गेला आणि स्वतंत्र आपण काम करावं म्हणून अजितदादाच्या गटात आम्ही प्रवेश केला आणि उमरी तालुक्यात काम सुरू केलं. हे काम करत असताना उमरी तालुक्यामध्ये अजितदादाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शून्यामध्ये होता. ज्या पक्षामध्ये आम्ही उमरी तालुक्यामध्ये 37 शाखा आम्ही स्थापन केल्या, ज्यामध्ये 27 नामफलकसुद्धा प्रत्येक गावामध्ये आमचे लागलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये 2 वर्ष काम केल्यानंतर ज्यावेळेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्या, त्यावेळेला आमच्या जिल्ह्याच्या काही नेत्यांनी शरद पवार गटाचे गोरठेकर समर्थकांना इथे अजितदादाच्या उपस्थितीत प्रवेश देण्याचं निश्चित केलं. त्यांच्या प्रवेशाबद्दल आम्हाला कुठलाही विरोध नव्हता. गोरठेकर आणि त्यांचे समर्थक आल्यानंतर आमच्या पक्षाचा फायदा होणार होता, आमच्या पक्षाची वाढ होणार होती आणि आम्ही त्यांचं स्वागतच केलेलं असतं. परंतु ज्यांनी कोणी पक्षात त्यांना आणलं, त्यांनी मात्र ह्या संदर्भामध्ये आम्हाला 1% सुद्धा अशी कल्पना दिली नाही की त्यांना आम्ही पक्षात आणलो. आणि ज्यावेळेला अजितदादाचा कार्यक्रम ठरला, त्यावेळेस सुद्धा आम्हाला कुठलंही ह्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेलं नाही. ऐन वेळेला ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी अजितदादा येणार आणि ज्यावेळेला राज्याच्या प्रदेश कार्यालयात ते समजलं किंवा तिथल्या जुन्या गटाला सगळ्या डावललं चाललंय, तेव्हा राज्याच्या प्रदेशावरून काही सूचना आल्यामुळं की काय, आदल्या दिवशी संध्याकाळी आम्हाला निमंत्रण देण्यात आलेलं होतं. परंतु कार्यकर्त्याचा एवढा मोठा अपमान झालेला होता की कार्यकर्त्यांनी कुणीही जायचं नाही असं म्हटल्यावरून मी सुद्धा त्या कार्यक्रमाला गेलो नाही. पुढच्या टप्प्यामध्ये ज्या वेळेला जिल्हा परिषद नगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्या आणि नगरपालिकेचे उमेदवाऱ्या देण्याच्या संदर्भामध्ये हालचाली सुरू झाल्या, त्यावेळेला तरी आम्हाला वाटलं की आमच्या समर्थकाला विचारात घेण्यात येईल. परंतु त्यावेळेला सुद्धा म्हणजे 17 नोव्हेंबरपर्यंत, ज्या दिवशी पक्षाची उमेदवारी भरण्याची अखेरची तारीख होती, त्या दिवशीपर्यंत सुद्धा आम्हाला कुणीही विचारात घेतलेलं नाही.
दरम्यानच्या काळामध्ये नामदार अजितदादा उपमुख्यमंत्री हे स्वतःसुद्धा मला फोनवरून बोलले, सुनील तटकरे साहेबसुद्धा बोलले की तुमचा सन्मानच केला जाईल आणि तुम्हाला सन्मानानंच ठेवल्या जाईल. परंतु जिल्ह्याच्या मंडळींनी आम्हाला हेतुपुरस्सररित्या अपमानास्पद वागणूक देऊन आम्हाला आमच्या सगळ्या उमेदवारापासून वंचित ठेवलं. ह्या सर्व प्रकाराची पार्श्वभूमी आम्ही इथे नायगाव मतदारसंघामध्ये येथील महायुतीचे उमेदवार आणि आजचे आमदार आपले त्यांच्या नेतृत्व आम्ही गेल्या 2 वर्षापासून इथं काम करतो. त्यांना ज्यावेळेस हा वृत्तांत आम्ही सांगितला त्यावेळेस त्यांनी आम्हाला म्हटलं की 100% तुम्हाला माझ्याकडून न्याय मिळेल, तुम्ही तुमच्या पक्षाच्या निर्णयाच्या संदर्भात तुमचं तुम्ही पहा. आणि आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडं 8 उमेदवाराची यादी आमदार राजेश पवार साहेबाकडे दिली त्यावेळेला त्यांनी आमचे 8च्या 8 उमेदवार उमेदवार निवड समितीला सांगितलं की ह्यांच्या 8च्या 8 उमेदवाराचा विचार व्हावा, कारण महायुतीमध्ये ह्यांनी पूर्ण काम केलेलं आहे, विधानसभेत काम केलेलं आहे, लोकसभेत काम केलेलं आहे, त्यामुळं यांचा विचार करून यांना प्रवेश देण्यात यावा. आणि त्यावेळेला आम्ही 8 लोकांची यादी जी दिली होती त्या यादीमधून आमच्या जवळपास 6 उमेदवाराला आज उमरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी देण्यात आली आहे. आणि आज खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीचे अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीतसुद्धा आमदार राजेश पवार साहेबांनी जो इथं पॅनल उभा केलेला आहे त्या पॅनलमध्ये सुद्धा आमच्या सरस्वतीबाई गणेशराव मोरे यांना महिला प्रवर्गातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीतसुद्धा आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे आहोत. आणि इथून पुढची वाटचाल आमची आमदार राजेश पवार साहेबांच्या बरोबर राहील आणि त्यांच्या कामामध्ये आम्ही सहभाग नोंदवू, त्यांच्या पक्षात आम्ही सहभाग नोंदवू आणि त्यांच्या पक्षात आम्ही इथून पुढची वाटचाल करू. ह्या सर्व बाबी आपल्यासमोर सगळ्यांसमोर आल्या पाहिजेत, जनतेपुढं आल्या पाहिजेत. त्या दृष्टीनं आपल्याला आज इथं आमंत्रित केलं होतं. आपले काही प्रश्न असतील तर विचारा.
आपण जे बाबासाहेब देशमुख गोरठेकर व बापूसाहेब देशमुख गोरठेकर हे आमदार असताना सुद्धा मुंबई मंत्रालयपर्यंत त्यांच्यासोबत पोहोचला. आज जनतेमध्ये अशी चर्चा आहे की आपल्या स्वार्थासाठी जोपर्यंत बापूसाहेब देशमुख गोरठेकर होते तेव्हापर्यंतच माझं काम होता, त्याच्यानंतर आपण त्यांचे साथ सोडली, हे याचे कारण काय?
असं काही अजिबात नाही आहे. आणि बापूसाहेब गोरठेकर, बाबासाहेब गोरठेकरांबरोबर माझं 25 वर्ष गेले.
25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठलाही एक रुपयाचा डाग माझ्यावर त्यांच्या कारकिर्दीत लागलेला नाही. त्यांच्यासोबत काम करत असताना मी माझी स्वतःची 25 एकर जमीन विकलेली आहे. माझ्या आईची सोनपेठची 3-3.5 कोटी रुपयाची प्रॉपर्टी विकलेली आहे आणि त्यांच्यासोबत मी राजकीय जीवनात राहिलेलो आहे. आज माझ्या शाळा दिसत असतील, माझ्या इमारती दिसत असतील, तर त्या मी प्रॉपर्टीमधून उभा केलेल्या आहेत. कुणीही असं म्हणू शकत नाही की मी कुठल्या तरी कुणाचा तरी गैरफायदा घेऊन उभं केलेला आहे. आणि जर गैरफायदा घेऊन उभं केलेला असेल असं मला जर सिद्ध करून दाखवलं तर मी इथून पुढं राजकारणात काम करणार नाही.
असं बी एक आलं आहे की आपल्यासमोर प्रश्न जनतेमध्ये की आपल्या तळेगावकर देशमुखाचे नाव शाळेवर का नाहीत, गोरठेकर घराण्याचेच नाव का आहे, याच्या संदर्भात काय बोलता आपण?
मी त्यांच्या सहवासात वाढलो, त्यांच्या सहवासात मी राजकीय परिस्थिती अनुभवली आणि बापूसाहेबावर माझी वडिलासारखी निष्ठा होती आणि ह्या निष्ठेच्या माध्यमातून ही नावं मी त्यांना दिली. ही गोष्ट सत्य आहे. नावं दिली याचा अर्थ असा होत नाही की कुणीतरी मला दिले. आणि जर असा कुणी अर्थ काढत असेल तर महात्मा गांधीच्या नावानं शाळा निघतात, सावित्रीबाई फुलेच्या नावानं शाळा निघतात, यशवंतराव चव्हाणाच्या नावानं संस्था निघतात. ते काय वरून येऊन देत नाहीत कुणाला. त्यांची एक श्रद्धा असते म्हणून आपण ती नावं ठेवतो आणि त्या पद्धतीने ती आम्ही नावं ठेवलेली आहेत. आणि राहिला प्रश्न त्यांच्या काळातच मला मिळाले असं जर कोणी म्हणत असेल तर हे साफ खोटं आहे. ज्या वेळेला देवेंद्र आपलं तावडे साहेब शिक्षण मंत्री होते त्यावेळेला मला 6व्या, 7व्या, 8व्या वर्गाची परवानगी मिळाली. त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेनेचं सरकार होतं. विद्याभारती ज्युनियर कॉलेज मी ज्यावेळेस मंजूर करून आणलं त्यावेळेस सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार होतं, ते सुद्धा मी मंजूर करून आणलं त्या काळामध्ये. आणि राहिला प्रश्न नावाचा, ते नावं मी श्रद्धेपुरती ठेवले आहेत. त्यांच्या कार्यकाळात काम करत असताना माझी तळेगावची ग्रामपंचायत निवडून आली. त्या ग्रामपंचायतीमध्ये मी जे सभागृह बांधलं त्या सभागृहाला सुद्धा बाबासाहेब गोरठेकरांचं नाव ठेवलंय. ती काही कुणी बांधून दिलेली इमारत नव्हती, ती शासनाच्या पैशातून बांधलेली इमारत होती. तरी पण आम्ही त्यांचं नाव ठेवलं कारण ते एक आदर्श होते. उमरी तालुक्याचं बाबासाहेब गोरठेकर हे आदर्श होते म्हणून आम्ही त्यांचं नाव ठेवलं आणि त्यांच्या विचारावर आम्ही वाटचाल केली. आज सुद्धा आम्ही ते कबूल करतो.
जेव्हा सुरू स्टार्टिंगला आपली राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटामध्ये जेव्हा आपण काम करत होता 2025 ऑक्टोबरच्या किंवा डिसेंबरच्या महिन्यात, सॉरी ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये, तर त्यावेळेस खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची सभा घेण्यात आलेली आहे, माजी खासदार व आमदार, तर त्यांच्यासोबत आपलं जे देशमुख गोरठेकर घराण्याची जे बैठक होती, एक सभा होती कार्यकर्त्यांची किंवा नागरिकांची, तर त्यावेळेस आपली भावना काय होती?
18.
म्हणजे आपण त्याच्यामध्ये सामील व्हायची अशी काय तयारी केली होती का आपण?
18 ऑक्टोबरला जी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकरांची जी सभा गोरठेकरांच्या कार्यकर्त्यासोबत झाली, ती सभा कार्यक्रमाची पूर्वतयारी ह्या पद्धतीने झाली, परंतु ह्या पाठीमागचं इतिहास वेगळा आहे. 12 ऑक्टोबरला आमच्या नांदेडला आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या निवासस्थानी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मी, भास्करराव पाटील खतगावकर साहेब, प्रताप पाटील चिखलीकर, आमचे दोन्ही जिल्हा अध्यक्ष, आमचे सर्व प्रदेशचे पदाधिकारी, त्यामध्ये आमच्या महिलांच्या जिल्हाध्यक्षा, अशी जवळपास 15 लोकांची जिल्हास्तरीय बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अशी चर्चा झाली की आपल्याला आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला, आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीला पुढे जायचं आहे आणि सबंध तालुक्यामध्ये आपण दौरे करायचे. आणि त्याच्यामध्ये 16 तारीख भोकरला ठरली होती, 17 तारीख अन्य तालुक्याला ठरली होती आणि 18 तारीख आम्हाला त्यांनी उमरीला दिली होती. आणि उमरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी इथं बैठकीचं आयोजन केलं होतं, ज्याचे बॅनर छापले गेले होते, ज्याचे पोस्टर छापले गेले होते, ज्याचे पेपरला बातम्या दिल्या होत्या, ज्याचे व्हॉट्सअपवर सोशल मीडियामध्ये सुद्धा निरोप पाठवले होते निमंत्रणाचे. आणि मी 17 तारखेला त्यांना सकाळी फोन केला होता जिल्हाध्यक्षांना की बा आम्हाला अशा अशा पद्धतीनं उद्याच्या बैठकीचं नियोजन सांगा, जेवण करायला आपण येणार का? तर मला जिल्हाध्यक्षांना अचानक सांगितलं की बा तुमची बैठक रद्द झाली. आता आमची बैठक रद्द झाली म्हणल्यानंतर आम्ही विषय तिथं क्लोज केला होता. परंतु 18 तारखेला सकाळी उमरीत सगळ्या बॅनर बघायला मिळाले आम्हाला की प्रतापरावजी पाटील चिखलीकर आणि होटाळकर हे उमरीमध्ये येणार. परत आम्ही त्यांना फोन केला की बा तुम्ही आम्हाला 18 तारीख दिली होती आणि आम्हाला तुम्ही कार्यक्रम रद्द म्हटला आणि आज तुम्ही परत उमरीला यायला. तर जिल्हा अध्यक्षांना म्हटलं की आमदार साहेबांना ती बैठक रद्द केली होती तुमची, परंतु आज आमदार साहेब उमरीमध्ये येणार आहेत. आता उमरीमध्ये येणार आहेत म्हटल्यानंतर ठीक आहे म्हटलं, आमची बैठक आहे, आमच्याकडे येऊन जा. 2 वाजताचा त्यांनी आम्हाला टाइम दिला, 2 वाजताचा टाइम दिला, परंतु 2ला काही ते आले नाही आणि कुठला निरोप पण दिला नाही त्यांनी. आणि निरोप न देता आमच्या इथल्या कार्यालयाच्या समोरून त्यांच्या गाड्या थेट सरळ तिकडे निघून गेल्या आणि त्यांनी त्यांची तिथं बैठक घेतली. आणि बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये ते असं बोलले की तुम्ही तुमचा गट आमच्या पक्षात यायला आहे, धर्माबाद उमरी तालुक्याचे सगळे तिकीट आम्ही तुम्हाला देणार, नगर जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, सगळ्या उमेदवारी आम्ही तुम्हाला देणार. आणि तिथंच आम्हाला कळून चुकलं की 100% हे आम्हाला डावलून चालायलेत आणि आमचा अपमान करायले. तेव्हा आम्ही प्रदेशकडं प्रयत्न केला याच्यामध्ये मध्यस्थी करा म्हणून, परंतु प्रदेशनं सुद्धा सांगून प्रदेशाध्यक्ष मला स्वतः बोलले की मी चिखलीकर साहेबांना बोललो, होटाळकरांना बोललो आणि तुम्हाला ते न्याय देतील. आणि त्याच्यानंतर आम्ही 17 तारखेपर्यंत त्यांची वाट बघितली आणि 17 तारखेला ना इलाजास्तव आम्ही आमदार राजेश पवारांपुढे हे गाऱ्हाणं मांडलं, कारण महायुतीचे ते आज आमच्या नायगाव विधानसभेचे नेते आहेत. कुठलाही भारतीय जनता पक्षाचा आमदार, कुठलाही शिंदे सेनेचा आमदार, कुठलाही राष्ट्रवादीचा आमदार हा तिन्ही पक्षाचा त्या विधानसभेचा नेता आहे. अखेरला जर कोणी अन्याय करत असेल तर ते गाऱ्हाणं घेऊन आम्ही त्या नेत्याकडेच जायचं, आमच्या असे तिन्ही पक्षाचे संकेत ठरलेले आहेत. आणि त्या सूत्राला पकडून मी आमदार राजेश पवारांकडे मी न्याय मागितला आणि आमदार राजेश पवार साहेबांनी मला न्याय दिला आणि माझ्या पक्षाचे माझे समर्थक 7 लोकांना त्यांनी उमेदवाऱ्या दिल्या. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 4 असे जवळपास आम्हाला 7 उमेदवार त्यांनी देऊन आमचा सन्मान केलेला आहे. आज जिल्हा आपल्या खरेदी विक्री संघाच्या ज्या निवडणुका होत आहेत त्यात सुद्धा आमच्या सरस्वतीबाईला त्यांनी उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला सोबत घेऊन चालणार म्हणल्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत आता इथून पुढे जात आहोत.
म्हणजे आपण राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये जे आपल्या प्रदेश सरचिटणीसचा जे पद आपण सोडला, ह्याचे कारण एकच आहे की आपल्याला त्यांनी डावलल्यामुळे.
जिल्हा नेतृत्वानं डावलले आणि आमदार प्रताप पाटील चिखलीकरांनी आम्हाला डावलले आणि आम्हाला अपमानास्पद पूर्ण वागणूक दिली. आम्ही जे काही 2-3 वर्षे काम केलं, आमच्या भावनाचा सुद्धा त्यांनी चुराडा केला. मी स्पष्ट शब्द सांगतो.
आता भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आपला पद काही मिळाला की आपल्याला नाही अजून?
नाही, मी कार्यकर्ता म्हणून काम करणार आमदार राजेश पवार साहेबांसोबत आणि ह्याच्यापेक्षा जास्त काम करणार मी त्यांच्यासोबत. आणि हे काही लोकांनी म्हटलं होतं की राजीनामे खरंच दिलेत का, हे सगळे 45 राजीनामे मी आमच्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, माजी खासदार आमचे आपले भास्कररावजी पाटील खतगावकर यांच्यामार्फत मी पक्षाकडे पाठवले.
पत्रकार परिषद होती आमदार राजेश पवार यांच्यासोबत. त्या जेव्हा अजित पवार गटामध्ये गोरठेकर गट जाणार होता त्यावेळेस आपण त्या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये बोलता बोलता असं एक वाक्य बोललं होतं की हे जे गट आता या ठिकाणी जात आहे तर तो जिनिंगच्या खरेदीबाबत किंवा विक्रीबाबत त्या ठिकाणी जात आहे, असा आपण त्या ठिकाणी प्रश्न केला होता. तर हे याच्यामध्ये सुद्धा आपली भूमिका त्या ठिकाणी काही स्पष्ट करण्यात आली नाही त्यावेळेस.
त्या काळामध्ये वृत्तपत्रातून तशा पद्धतीच्या बातम्या आल्या होत्या. माझ्या माहितीप्रमाणे एक महिन्याच्या पूर्वी अजितदादांचा कार्यक्रम झाला, त्याच्या 2 दिवस अगोदर आपण जर पुढारी नावाचं वृत्तपत्र वाचलं तर त्याच्यामध्ये सतत 2-3 दिवस पेपरला बातम्या होत्या की जिनिंग प्रेसिंगच्या सेटलमेंटमधून किंवा त्या व्यवहाराच्या माध्यमातून आपलं अजितदादाकडं हा गट प्रवेश करत आहे आणि ह्या गटानं प्रवेश करून तिचे जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार झाले, ते खरेदीचे विक्रीचे व्यवहार त्यांना नियमित करून घ्यायचे, अशा पद्धतीच्या बातम्या झाल्या होत्या. त्यामुळे मी सगळ्या पत्रकारांना उद्देशून म्हटलं होतं की त्याच्यावर सुद्धा आपण विचार करावा. मी काही गैर बोललेलो नव्हतं त्याच्याविषयी.
आपल्याच या ठिकाणी गावचे रहिवासी जे आहेत संजय कुलकर्णी आणि आपण या ठिकाणी बऱ्याच लोकांना माहीत आहे की आपण नेहमी विरोधक आहात आणि सध्या त्यांनी भाजपामध्ये आहेत आणि आपणही भाजपामध्ये प्रवेश करू इच्छितात.
बरोबर.
तर हे कुठंतरी स्वहितासाठी होत आहे असं लोकांना वाटते का? म्हणजे लोकांचा प्रश्न आहे असं.
वैयक्तिक माझा जो प्रश्न, माझा जो विषय आहे, माझ्या विषयाच्या संदर्भात म्हटलं, मला माझ्या पक्षाकडून अन्याय झाला म्हणून मी आमदार राजेश पवारांसोबत त्यांच्या पक्षातून उमेदवारी घेतलेल्या आहेत आणि आमदार राजेश पवार सोबत मी गेल्या 3 वर्षापासून आहे. लोकसभेला सुद्धा मी त्यांच्यासोबत होतो, विधानसभेला मी त्यांच्यासोबत होतो. लोकसभेला मी खासदार चिखलीकर साहेबांचा प्रचार केला दिवस रात्र, विधानसभेला आमदार राजेश पवार साहेबांचा प्रचार केला आणि आताच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाचा तिन्ही पक्षाचा धोरणात्मक निर्णय असा होता की महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवा. अखेरपर्यंत आमच्या तिन्ही राज्याच्या अध्यक्षांनी म्हटलं होतं की महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुका लढवा, परंतु इथं जुळलं नाही आणि जुळलं नसताना इथं जे कोणी प्रस्थापित लोक राष्ट्रवादीमध्ये आले त्यांनी आमच्यासोबत जुळून घेतलं नाही. आम्ही अखेरच्या दिवसापर्यंत त्यांना मागणी केली होती उमेदवारीची, पण त्यांनी आमच्यासोबत जुळून घेतलं नाही. त्यामुळे आम्हाला ना इलाजानं आम्हाला आमदार राजेश पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली लढावं लागलं. आणि समजा जर यदा कदाचित ही प्रस्थापित मंडळी राष्ट्रवादीत आलेली होती, त्यांनी जरी आमच्याकडे येतो म्हटलं होतं तरी आम्ही हेच म्हणलो असतो की आमदार राजेश पवारांच्या नेतृत्वाखाली आपण लढत असाल तरच आम्ही तुमच्यासोबत येऊ. कारण आमदार राजेश पवार साहेबांनी नायगाव विधानसभा मतदारसंघाचा खऱ्या अर्थानं विकास केलेला आहे, उमरी शहराचा खऱ्या अर्थानं विकास केलेला आहे, मोठमोठी कामं त्यांनी इथं मंजूर केलेली आहेत. आपल्या उमरी तालुक्यातले सर्व रस्ते त्यांनी मंजूर केलेले आहेत. उमरी शहरामध्ये मराठा समाजाचं भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनी उभा केलेला आहे. पाणी पुरवठ्याची मोठी योजना उमरी शहराला आणून दिली आहे. उमरी शहरातले सगळ्या सिमेंट रोडचे प्रश्न त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि आज उमरी शहरामध्ये जे 18 कोटी रुपये खर्च करून मंगल कार्यालय बांधल्या जाते सर्व समाजासाठी, ते सुद्धा आमदार राजेश पवारांच्या काळात होत आहे. आणि पुढच्या काळात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आमदार राजेश पवार विकास करणार आहेत, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. नगरपालिकेला पडलो, निवडून आलो हा भाग वेगळा, परंतु इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही आमदार राजेश पवारांचंच नेतृत्व मान्य करूनच आम्ही चालणार आहोत नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये, हे सुद्धा आपल्याला निक्षून सांगतो.
पुढे जे आता निवडणूक आहे जिल्हा परिषद व ग्रामपंचायत, हे असंच आपल्या राजेश संभाजी पवार साहेब आमदार यांच्याच नेतृत्वाखाली आपण काम कराल का?
बिलकुल 100 टक्के, 100% आम्ही राजेश पवारांच्याच नेतृत्वाखाली ह्या निवडणुका लढवणार, त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही चालणार. ठीक आहे.
धन्यवाद.